नमस्कार, राम राम मंडळी. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आपला यूट्यूबचा ब्लॉग आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. त्यासाठी आम्ही अस्तर आणायला आटपाडीला आधी गेलेलो. तिथून अस्तर घेऊन म्हणलं थंडी वाजते, गरमागरम कुठेतरी रस्सा प्यावावा आणि बिर्याणी खावावी, कारण बिर्याणी आम्हाला दोघांना पण आवडते. म्हणून आटपाडीतल्या एका हॉटेलला आलो. जाता जाता एक चुम्मेश्वरी दिली या मूर्तीला. त्यानंतर सलमान खानचं हे हरिण बघत बघत आम्ही हॉटेलमध्ये पोचलो आणि ऑर्डर द्यायला लागलो.
का कबाबमध्ये सांगायचं?
बिर्याणी पण सांगायचं ना? मटन बिर्याणी, मटन मटका दम बिर्याणी का मटन बिर्याणी? मटका दम म्हणजे त्या मटक्यात देणार, दम म्हणजे काय वरनं रोटी लावणार. मग मटन बिर्याणी सांगा काय नॉर्मल. ठीक आहे, मटन बिर्याणी एक. आणि आणि काय सांगा स्टार्टरमध्ये काय सांगायचं का? स्टार्टरमध्ये तंदूर. ऑर्डर तर दिलती, पण ऑर्डर येईपर्यंत म्हणलं तुम्हाला जरा हॉटेलचं इंटेरियर दाखवूया. इंटेरियर एक नंबर आहे बरं का हॉटेलचं. असे हॉटेल आपल्या आटपाडीमध्ये कमी आहेत, त्यापैकीच हे एक हॉटेल आहे ज्यामध्ये फॅमिली सेक्शन वेगळा, AC room किंवा AC section वेगळा आणि लोकांसाठी म्हणजे माणसांसाठी बसण्यासाठी दरबार हॉल. तोपर्यंत आपली ऑर्डर आली. एक मसाला पापड, एक चिकन चिल्ली.
मसाला पापड एक, चिकन चिल्ली एक.
हां, आणि
मच्छीमध्ये सुरमई, पापलेट, प्रॉन्स आहे.
नाही नाही, बिर्याणी एक, मटन बिर्याणी.
मटन बिर्याणी.
हम्म.
बिसलेरी वगैरे का?
हां, बिसलरी द्या की एक.
गार देऊ, साधं देऊ?
कसली पाहिजे का? थंड का? थंड द्या.
बिसलेरी एक.
ठीक आहे, स्टार्टर लावा आधी.
Okay sir.
Okay. तोपर्यंत तुम्हाला एक विषय सांगतो. बघा, हे आपलं पेज आहे Mandeshi_Blogger इंस्टाग्रामचं. परवा दिवशी एक व्हिडिओ टाकलेला, काय किती व्ह्यूज गेल्यात बघा, 400K म्हणजे 4 लाख व्ह्यूज गेल्यात. गाणं कुठलं आहे? आजाद केलं तुला पाखरा. एवढं त्याला शेअर बघा किती आहेत काय. आणि ह्यांचंच मी दुसरं टाकलं बरं का आता, 12K म्हणजे 12,000 व्ह्यूज आहेत फक्त. ते देवाचं गाणं आहे खरोखर. बघा आहे का, म्हणजे लोकांना काय आवडते बघा. खंडोबाचं गाणं टाकले तर 12,000 व्ह्यूज आहे ती, आणि पाखरा आजाद केले तर 4 लाख व्ह्यूज आहेत. कैसे होगा इस देश का? असू द्या, लाईक करा त्या आपण व्हिडिओला. परत जरा मसाला पापड पण आले क्वालिटी.
बिसलरी. अगं मग तुला निम्म मला निम्म असं होते ना. सांडत नाही, इथं मध्ये ठेवल्यावर दोघा दोघांनी एकत्र खाल्ल्यावर सांडते ती. निम्म निम्म करा.
असतेच ना. नाही का खायला.
काय आहे?
Chicken chilli.
हा, चिकन चिल्ली आहे ना. व्यवस्थित सामान वाटप केले एकदम. चला, आणि आता मेन कोर्स म्हणजे आपली आवडती बिर्याणी आलेली आहे. पण अहो, आपण किती डोक्यालिटीची माणसं, बिर्याणी बरोबर रस्सा येते म्हणून एक एक्स्ट्रा रोटी घेतल्या म्हणजे पोट भरावं. हे काय? तर मग एवढं सगळं बिर्याणी, स्टार्टर हे सगळं खाल्ल्यानंतर शेवटचं मिस करू नका, जे की ही बडीशोप आहे. आणि ही बडीशोप खाण्याचं एक शास्त्र आहे, ते म्हणजे बडीशोप फक्त एकदाच खायची नाही, तर अनलिमिटेड खायची. कारण बडीशोप हे खाणं म्हणजे हॉटेलमध्ये अनलिमिटेड खाणं म्हणजे एक शास्त्र आहे आणि ते मी नेहमी बाळगतो.
बस बस.
आपल्या चॅनलला जरा तोपर्यंत सबस्क्राईब करा, या व्हिडिओला फॉलो करा, सॉरी सॉरी, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.